बातमी येते नागपूरमधून. नागपूरमध्ये चार वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि आरोपी चांद अन्सारी यामुळे अटकेत आहे. नागपूर शहराच्या पारडी पोलीस स्टेशन हद्दीत एक संतापजनक आणि धक्कादायक ही घटना समोर आली आहे. चार वर्षाच्या निष्पाप मुलीला अपहरण करून नराधमाने बलात्कार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. चांद अन्सारी या आरोपीने पहिल्यांदा पीडितेचे अपहरण केले आणि नंतर अनैसर्गिक मार्गाने तिच्यावर अत्याचार केला. सद्यस्थितीत पीडितेला नागपूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटनांनी पारडी पोलीस ठाण्यावर धडक देत निषेध नोंदवला आणि आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टात कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील केली आहे. सध्या पोलिसांनी आरोपीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.
नागपूर शहराच्या पारडी पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन विधी संघर्षग्रस्त मुलीवर बलात्कार झाला. पहिले चांद अन्सारी या व्यक्तीने तिचे अपहरण केले, त्यानंतर स्वतःच्या घरी नेऊन तिचा बलात्कार केला. घटनेची माहिती पोलिसांना कळल्यानंतर त्या जागेची जेव्हा तपशील घेतला गेला तेव्हा अनैसर्गिक पद्धतीने त्या मुलीचे शोषण झाल्याचे समोर आले आहे. मुलगी गंभीर आहे आणि नागपूर शहराच्या अ, सरकारी हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट आहे. एकंदरीतच शहरात या पद्धतीच्या ज्या घटना घडत आहेत आणि ही पोरगी मुळातच विधी संघर्षग्रस्त असेल तर ही सगळी घटना एक चिंतेचं कारण ठरते आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.